SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम करता मेघाजला सय्यद. शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा भोसरी येथील नेहरू नगर परिसरात प्रचार दौरा संपन्न झाला. या प्रचार दौऱ्यादरम्यान मोठ्या प्रमाणात बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ भोसरी विधानसभा मतदारसंघात प्रचार दौरा आयोजित करण्यात आला. या प्रचार दौऱ्यानिमित्त भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. नेहरू नगर, अजमेरा कॉलनी, मासुरकर कॉलनी या मार्गे भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद होता. तसेच या रॅलीमध्ये अनेक युवकांनी सहभाग घेतला. या प्रचार रॅलीला तरुणांचा उदंड प्रतिसाद पाहावयास मिळाला. सदर रॅलीचे आयोजन माजी नगरसेवक राहुल भोसले, माजी नगरसेविका वैशाली घोडेकर, माजी नगरसेवक समीर मासुळकर, माजी नगरसेविका गीता मंचरकर यांच्या वतीने करण्यात आले. जागोजागी शिवाजीराव आढळराव पाटील यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. तसेच महिलांनी औक्षण करून शिवाजी आढळराव पाटील यांचे स्वागत केले. या प्रचारात शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासोबत राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, माजी महापौर हनुमंतराव भोसले यांच्यासोबत युवती शहराध्यक्षा वर्षा जगताप, कविता खराडे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहता शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील यांना मोठे मताधिक्य मिळेल अशा प्रतिक्रिया राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी यांच्याकडून येत आहेत.
नमस्कार सर, कसा प्रतिसाद सुरू आहे? प्रचार कसा सुरू आहे?
एकूणच भोसरी विधानसभेमध्ये शिवाजीदादा आढळरावांना खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि आम्हाला खात्री आहे की या भोसरी विधानसभेतनं त्यांना एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळेल.
प्रचार कसा सुरू आहे?
प्रचाराचं अतिशय चांगलं नियोजन आहे. आम्ही सर्व मित्रपक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रासप, मनसे, आर पी I सगळे मिळून खूप चांगलं जोरात काम चालू आहे.
धन्यवाद सर. प्रचार कसा सुरू आहे?
एकदम चांगला सुरू आहे आणि घड्याळाचा विजय हा नक्की आहे.
प्रतिसाद किती मिळतोय?
आ
प्रसि प्रतिसाद किती मिळतोय?
प्रसिद्धाच आता तुम्हीच बघत असाल, एवढा चांगला हा प्रसिद्धात प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आहे.
धन्यवाद. ताई, प्रचार कसा सुरू आहे?
घड्याळाचा प्रचार जोरदार सुरू आहे आणि आम्हाला खात्री आहे की घड्याळाच्या चिन्हावर आम्ही निवडून येणार भरघोस मतांनी.
नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
नागरिकांचा प्रतिसाद आपण बघत असाल की प्रचंड या ठिकाणी गर्दी केलेली आहे आणि लोकांच्या मनातील खासदार आहेत म्हणून सगळे या ठिकाणी आज आलेले आहेत.
धन्यवाद. उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांचं स्वागत केले. काय सांगाल, कसा प्रचार सुरू आहे?
प्रचार काय आहे आता, कसं आहे, शिवाजीराव आढळराव पाटलांचं थोडासा मतदारसंघात आहे, नाव आहे आणि म सगळ्या बाजूनीच. आता आमच्याकडे पाहिलं तर आम्ही नव्वद टक्के मतदान, तुम्ही पाहिलं चित्र कसं आहे, लेडीज राय रॅली पाहिलात तर नव्वद टक्के मतदान त्यांना जाईल. आमच्याकडं तर भरघोस मतं मिळतील. आणि या भागात आता तिन्ही पक्ष एकत्र आहेत ना, आमदार बी जे पीचा आमदार आहे, त्याच्यामुळं तो एक अनुकूल वातावरण आहे. आणि शिवाजीरावांचं दादानी पुरस्कृत केल्यामुळं त्यांचंही चांगलं काम आहे, ते विजय होतील शंभर टक्के.
कसा प्रतिसाद मिळतोय नागरिकांकडून? नागरिकांकडून कसा प्रतिसाद मिळतोय?
नागरिकांना काहीतरी चॉईस पाहिजे. आता कसं आहे, दोन्ही जर पाहिले आपण जर आढळराव आणि कोल्हे, तर जास्त करून आढळरावलाच लोक पसंत देतील. कोल्हेचं कसं आहे, पाच वर्षात ते जास्त संपर्कात नव्हता आणि त्यांची चुका नाही, सिल फिल्म माझ्यामध्ये असल्यामुळं शूटिंग वगैरे वगैरे वगैरे. आणि प्रत्येक उमेदवार निवडणूक आल्यानंतरच लुंगड बांधून दोरवेटा काढत असतो, तोपर्यंत तालमीत जात बी नाही, अशी अवस्था आहे. आता तसं मग आढळराव पेलवान आहे, तेव्हा ते जरा थोडंसं जड जाणार.
काय वाटते, किती मताधिक्याने निवडून येतील?
मताचं काय नाही सांगतात, पण निवडून येतील. आणि अशा काट्याने म्हणजे काट्याची टक्कर आहे. कसं आहे, काय काय असं समीकरण असतं, माणसाचं उमेदवाराचं कास्ट कुठला आहे त्याच्यावर सुद्धा मतदान जातो, त्यावेळा ते काही न सांगता मतदान मिळत असतं, तेव्हा फार लीड मिळेल असं वाटत नाही, पण निवडून येतील.
ओके, धन्यवाद सर.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.